मी आत्ताच सांगितलं की हा बाळासाहेबांच्या विचाराचा विजय आहे आणि बाळासाहेबांचे विचार जपण्यामध्ये शिंदे साहेबांनी जी कामगिरी केली ती लोकांना भावली आणि बाळासाहेब म्हणजे साक्षात हिंदुत्वाचं एक प्रतीक होतं आणि ते त्यांचे विचार जोपासण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांनी खूप मेहनत घेतली. आदरणीय पालकमंत्र्यांनी 2-3 कोऑर्डिनेशनच्या मिटिंग घेतल्या, सर्व लोकांना कामाला लावलं आणि सर्वच कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे, तिन्ही म्हणजे चारही पक्षाचे तसे, परंतु आमचे दोन पक्ष जरा इथं अधिक प्रबल आहेत, त्याच्यामुळे सेना BJPचे दोन्हीचे कार्यकर्ते, आपले पदाधिकारी आहेत, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी असतील, पंचायत समितीचे पदाधिकारी असतील, सर्वचे सर्व झाडून कामाला लागले आणि एक चांगला असा विजय हा त्या ठिकाणी मिळू शकला. आणि खरोखर मला असं वाटतं की या निवडणुकीच्या निमित्ताने मला काही ज्वलंत प्रश्न समजू शकले, काही भावना समजू शकल्या, त्या भावनेचा मी आदर करेन आणि त्यांनी जे प्रश्न माझ्याकडे मांडलेले आहेत त्याचे 6 महिने वर्षामध्ये ते सगळे पूर्ण केले जातील एवढं मी आपल्याला खात्री.
भाई दोन
राणे साहेबांचं आणि माझं हे दोघांची मानणारी लोकं आहेत माझे आणि त्याच्यामुळे ज्याला आम्ही दोघं एकत्र येतो त्याला निश्चितपणे एक चांगलं वातावरण होतं जे जिल्ह्याच्या हिताचं आहे की जिल्ह्यातल्या नेत्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, जिल्ह्यासाठी काम केलं पाहिजे आणि जिल्ह्याचा विकास केला पाहिजे. ही भावना राणेसाहेबांनी सुद्धा जपली, मी सुद्धा जपली आणि त्याच्यामध्ये आम्हाला पालकमंत्र्यांची सुद्धा साथ मिळाली, आमच्या वरिष्ठ नेत्यांची साथ आता आहेच आम्हाला आणि त्याच्यामुळे हा फरक हा तुम्हाला निश्चितपणे पुढच्या 6 महिन्यामध्ये जाणवेल की आम्ही आणि त्याच्याचबरोबर आदरणीय नितेशजी आणि निलेशजी राणे यांनी सुद्धा चांगलं यश हे जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं असं यश मिळवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही सर्वजण एकत्र काम करतो. आता खासदारसुद्धा आपलेच आहेत, आमदारसुद्धा आपले आहेत आणि येणारा काळ हा सिंधुदुर्गच्या विकासाचा आहे.
हा विजय कोणाला?
माझ्या मतदारसंघातील जनतेला आणि कोकणी जनतेला अर्पण करेन की कोकणी जनताच वेगळी आहे. ते तुम्ही बघितलं की मिटिंगसाठी खूप लोक जमत नाहीत, आपले वेळेवर सगळे कोणी कोणी विनाकारण कर्ज काढत नाहीत, वेळेवर सगळे हप्ते भरतात, टॅक्स वेळेवर भरतात, एक वेगळाच मनुष्य असा.